नमस्कार मित्रांनो, मी सूरज देशमुख आणि तुम्ही पाहता Sahyadri Maza News. तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल, जर आमच्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर पाहून घेऊ आजच्या प्रमुख घडामोडी.
दर्यापूर विधानसभेत कोणता झेंडा घेऊ हाती, भाजप कार्यकर्ते व पदाधिकारी संभ्रमित. दर्यापूर विधानसभा निवडणूक हे जिल्ह्यात चर्चेचा विषय बनलेला आहे. महायुतीमध्ये झालेली बंडखोरी हे महायुतीलाच भारी पडणार असं चित्र निर्माण झालेलं आहे. नवनीत राणा यांचा लोकसभेत दारुण झालेला पराभव राणा दाम्पत्याचा चांगला जिवारी लागलेला दिसतोय. लोकसभेत महायुती धर्म न पाडल्यामुळे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार कॅप्टन अभिजित अडसूळ यांच्या विरोधात युवा स्वाभिमान पार्टीने भाजपचे माजी आमदार रमेश बुंदले यांना विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरवले. यात मात्र भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी यांना धर्मसंकटात पाडले. प्रचारादरम्यान कार्यकर्ते, पदाधिकारी हे सकाळी शिवसेना बूथवर तर रात्री युवा स्वाभिमान पार्टीचा प्रचार करतानाही आढळल्या गेल्याचं बोलल्या जात आहे. इकडे आर तर तिकडे विहीर अशी दशा मतदारसंघातील भाजप कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांची झालेली आहे. आता नुकत्याच दोन क्लिपा सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसत आहे. यात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी महायुतीचे उमेदवार कॅप्टन अभिजित अडसूळ यांना मतदान करा असे आवाहन करताना दिसत आहेत, तर दुसरीकडे युवा स्वाभिमान पार्टीचे उमेदवार रमेश बुंदले यांना मतदान करा असे आवाहन भाजपचे आमदार प्रकाश पाटील भारसाकळे करताना दिसत आहे. या दोन्ही नेत्यांमुळे भाजप कार्यकर्त्यांमध्ये कोणता झेंडा घेऊ हाती असं संभ्रमाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. महायुतीत पडलेल्या खिंडारामुळे महायुतीच्या उमेदवार व युवा स्वाभिमान पार्टीचे उमेदवार या दोघांच्या वादात तिसऱ्यांचा लाभ होणार असं चित्र मतदारसंघात दिसत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. जुळून राहा Sahyadri Maza News करिता सूरज देशमुख, दर्यापूर.